चला, आज कोणती तारीख आहे माहिती आहे का तुम्हाला?
हो.
सांगा बरं.
तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस.
व्हेरी गुड. तेवीस तारीख आहे आज आणि एप्रिल महिना चालू आहे. तर आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आज आहे जागतिक पुस्तक दिन. काय आहे?
जागतिक पुस्तक दिन.
म्हणजे जगभरामध्ये आजचा हा दिवस पुस्तक दिन म्हणून साजरा केला जातो. पुस्तकांचं आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. पुस्तकं नसती तर आपण शिकलो असतो का?
नाही.
आपल्याला माहिती मिळाली असती का?
नाही.
आपल्याला आपलं स्वप्न पूर्ण करता आलं असतं का?
नाही.
तुम्ही पण आता रोज शाळेमध्ये येतात, पुस्तकं वाचतात की नाही? मग त्यातून नवीन नवीन गोष्टी शिकतात, है की नाही? आणि मग आता काही दिवसांनी तुम्ही मोठे होणार, मग तुम्हाला काहीतरी बनायचंय ते तुम्ही बनणार, हो की नाही?
हो.
आणि मग असं ह्या पुस्तकांचं महत्त्व आपल्या जीवनामध्ये खूप आहे. मग आज सगळीकडे पुस्तक दिन साजरा केला जातो. मग आपण सुद्धा साजरा करूया, करूयात का नाही?
हो.
काय चाललंय अनिश तुझं? असं नाही करायचं. आपण पुस्तक दिन साजरा करणार आहेत, पण कसा? तर आपण एक पुस्तकांची कविता बोलणार आहोत. काय बोलणार आहोत? पुस्तकांची कविता. तर माझ्या मागे सगळे बोलतील का?
हो.
सगळ्यांनी बोलायचंय, नाही तर आपली पुस्तकं आपल्यावर रागवणार. तेज, सर्वांनी बोलायचंय, नाही तर पुस्तकं आपल्यावर काय करणार? रागवणार. मग ते आपल्याला ज्ञान देतील का?
रागावणार.
नाही देणार. ते म्हणतील ही मुलं माझी कविता नीट बोलत नाहीत, मी आता यांना ज्ञान देणार नाही, असं बोलतील पुस्तकं, है की नाही? मग आपण पुस्तकांना रागू द्यायचंय का? रागू द्यायचे आयुष? नाही. मग आता कविता छान बोलतील माझ्या मागे. मी जे बोलते ते व्यवस्थित ऐकायचंय आणि मग त्यानंतर तुम्ही सुद्धा छानपैकी बोलायचे. बोलणार? तुम्हाला जर समजलं ॲक्शन कशा करायच्या, कृती, तर कृती सुद्धा तुम्ही करायच्या आहेत, है की नाही? चला, आपल्या कवितेचं नाव आहे पुस्तके. काय
पुस्तके.
काय आहे जया नाव आपल्या कवितेचं? समोर बघायचं बाळा. चला, पुस्तकं सांगतात गोष्टी,
पुस्तक सांगतात गोष्टी.
पुस्तकं सांगतात गोष्टी,
पुस्तक सांगतात गोष्टी.
युगा युगांच्या,
युगायुगांच्या
युगा युगांच्या,
युगायुगांच्या
माणसाच्या जगाच्या,
माणसाच्या जगाच्या
माणसाच्या जगाच्या,
माणसाच्या जगाच्या
वर्तमान काळाच्या,
वर्तमान काळाच्या
भूतकाळाच्या,
भूतकाळाच्या
वर्तमान काळाच्या,
वर्तमान काळाच्या
भूतकाळाच्या.
भूतकाळाच्या.
पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या,
पुस्तक सांगतात
एक एक क्षणाच्या,
एक एक क्षणाच्या,
जिंकल्याच्या, हरल्याच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या. पुस्तके सांगतात गोष्टी,
पुस्तके सांगतात गोष्टी,
पुस्तके सांगतात गोष्टी,
पुस्तके सांगतात गोष्टी,
युगायुगांच्या.
युगायुगांच्या.
तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी?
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 पुस्तकांच्या.
पुस्तकांच्या.
परिलक्ष कुठे? तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी?
तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी?
पुस्तकांच्या.
पुस्तकांच्या.
पुस्तके काही करू इच्छितात,
पुस्तके काही करू इच्छिता,
पुस्तके काही करू इच्छितात,
काही करू इच्छिता,
तुमच्या जवळ राहू इच्छितात,
तुमच्या जवळ राहू इच्छिता,
तुमच्या जवळ राहू इच्छितात.
तुमच्या जवळ राहू इच्छिता.
पुस्तकात पाखरं चिवचिवतात,
पुस्तकात पाखरं चिव चिवतात,
पुस्तकात पाखरं चिवचिवतात,
पुस्तकात पाखरं चिव चिवतात,
पुस्तकात आखरं सळसळतात,
पुस्तकात पाखरं सळसळतात,
पुस्तकात आखरं सळसळतात,
पुस्तकात पाखरं सळसळतात,
पुस्तकात निर्झर गुणगुणतात,
पुस्तकात
पुस्तकात निर्झर गुणगुणतात. पुस्तक परिकथा ऐकतात,
पुस्तकं परिकथा ऐकतात,
पुस्तक परिकथा ऐकवतात.
पुस्तकं परिकथा ऐकवतात.
पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे,
पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे,
पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे.
पुस्तकात रॉकेटचं तंत्र आहे.
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे,
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे,
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे.
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे.
पुस्तकाची दुनिया न्यारी आहे,
पुस्तकाची दुनिया
पुस्तकाची दुनिया न्यारी आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे. तुम्हाला नाही का जायचं? तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात?
पुस्तकाच्या विश्वात
तुम्हाला नाही का जायचं पुस्तकाच्या विश्वात? पुस्तक काही सांगू इच्छितात. पुस्तक काही सांगू इच्छितात. तुमच्या जवळ राहू इच्छितात. तुमच्या जवळ राहू इच्छितात. काय झाले आर्यन? <laughs> आवडली कविता पुस्तकांची? पुस्तकाला तुमच्या जवळ राहायला आवडतंय, मग ठेवणार ना तुमच्या जवळ पुस्तकांना? दूर जाऊ द्यायचं नाही. बघा, राजवीरने नाही ठेवले, आर्यननी नाही ठेवले, विवेकने नाही ठेवले, आयुषने नाही ठेवले. त्यांना तुमच्या त्यांना तुमच्याजवळ राहायला आवडतंय, मग तुम्ही त्यांना तुमच्याजवळ ठेवणार की नाही आता? त्यांना ठेवा.
पण पुस्तकात कमी हा.
कमी आहा ना, ठेव तिथं आहे की टेबलवरती. कमी कुठं आहा परी? हा भाग दु चौथा भाग सांगितलेला ना मी तुम्हाला. मग आणि नुसते जवळ नाही ठेवायचे, वाचन पण करायचंय. आता कोणती कविता बघितली आपण? पुस्तकांची कविता. पुस्तकांच्या पुस्तकांच्या कविता बघितली आपण.
कविता. कविता.
काय होती कविता? पुस्तका पुस्तक सांगतात गोष्टी कशाच्या? युगायुगांच्या. लगेच विसरतात.
लगेच विसरतात.
काही कविता आहे? काय मी बोलते तेच बोलतात.
हो.
चला, तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून जागतिक पुस्तक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
चला.
असं बोलतात का?
असं बोलतात का?
फटके देऊ का तुम्हाला? कोणाला? मला? मला द्या बरं. असं करतात, असं बोलतात मॅडम बरोबर? तुम्हाला असं बोलायला सांगितलंय मॅडम बरोबर? आघाव, मी बोलते तेच बोलतात. थांबा, फटकेच देते तुम्हाला. माकड. मी माकड आहे. अरे तुम्ही माकड आहेत. <laughs>